Malshiras तालुक्यातील दसूर येथील शेतकरी शरद कागदे यांची मुलगी सोनिया कागदे हिने जिद्द व चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवून महसूल सहाय्यक अधिकारी पदावर निवड मिळवली आहे. ग्रामीण भागातील मुलींसाठी हे यश निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. तिच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी जगदीश डांगे यांनी.
आता आपण सोनिया कागदे यांच्या घरी आहोत. ही सोनिया कागदे या परवा झालेल्या महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या MPSPच्या परीक्षेमधनं पास झालेली आहे. आपण तिच्यासोबत संवाद साधतोय. दीदी, कुठली परीक्षा होती? प्रथम तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव सोनिया शरद कागदे आणि माझ्या परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून घेण्यात आलेल्या कंबाईन परीक्षा.
कंबाईन परीक्षेमध्ये पास झालेले आहे. साधारण किती तासाचा अभ्यास करत होती तू?
प्रीच्या वेळेस 6 ते 7 तास अभ्यास खूप आहे, म्हणजे तेवढा फक्त डेली कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्ही 6 तास अभ्यास करा, 4 तास करा, फक्त रोज डेली लायब्ररीत जायचं आणि अभ्यास करायचा.
तुझी डिग्री कुठल्या शाखेतनं झालेली आहे आणि आता तुला ओढ कधीपासून लागली?
माझी डिग्री कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून झाली. तेव्हा माझं असं काही नव्हतं की गव्हर्नमेंट करायचं वगैरे. मला फक्त चांगल्या कंपनीमध्ये प्लेसमेंट हवं होतं. मला TCSमध्ये भेटलं. पण नंतर घरच्यांची अशी इच्छा होती की गव्हर्नमेंट, ते क्रेज असते एक मनात, बाबांची खूप इच्छा होती. मग नंतर लास्ट इयरला TCS मला भेटलं होतं, मी ते सोडलं आणि मग इकडे शिफ्ट झाले 2022ला.
तुला याच्यामध्ये मार्गदर्शन कोणाकोणाचं मिळालं?
मी पुण्यात गेले तेव्हा मी पहिला क्लास मॅथ्सचा लावला होता. ढवळे सरांचं मला खूप मार्गदर्शन भेटलं. नंतर इकॉनॉमिक्सचा लावला धनंजय मते सर. हे दोनच मी क्लास केले. बाकी मी लायब्ररीमध्ये सेल्फ स्टडी केला पूर्ण. सेल्फ स्टडीमध्ये मला बुक लिस्ट असते MPSCमध्ये, ती बुक लिस्ट मला सिनियरकडून भेटली. माझे 2-3 सिनियर सर आहेत लायब्ररीतले, त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं.
साधारण किती तास कंटिन्यू अभ्यास करत होती तू?
माझं असं आहे की मी जास्त वेळ अभ्यास करत नाही, थोडाच करते, पण तेवढा परफेक्ट असतो. इंजिनिअरिंगमुळे आम्हाला ही सवय लागली. तर मी प्रीच्या वेळेस 6 तास केला असेल डेली आणि मेन्सच्या वेळी मात्र 10 ते 11 तास कंपल्सरी आणि कन्सिस्टन्सी.
आता जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना काय मार्गदर्शन करशील किंवा काय सांगशील?
आता माझ्यासारखे जे फ्रेशर्स आहेत पुण्यात किंवा अख्खा महाराष्ट्रभर जे फ्रेशर लोक MPSC करतात, मी त्यांना एवढं सांगते की तुम्ही तुमची क्षमता ओळखा. जास्तीत जास्त 2 ते 3 वर्ष द्या फक्त. पहिल्या 2 वर्षात एक जरी मेन्स निघाली तर पुढचा तुम्ही चान्स घ्या. अदरवाईज खूप जास्त क्षेत्र आहेत आपल्या इकडे. तुम्ही एखादा बिझनेस करू शकता, दुसरी डिग्री करू शकता, जॉब करू शकता. फक्त एकाच्या मागे लागू नका. आणि जर तुम्ही पुण्यात जाल का तर तिथे खूप सारे सिनियर्स असे आहेत की ते भडकवतात आपल्याला आणि आपला कॉन्फिडन्स लूज करतात की तुम्ही करू शकत नाही वगैरे. पण तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि शेवटी आपल्याला आपल्या आतून एक आग असते, ती आपल्याला झोपू देत नाही. बाहेरून जर आग लागली तर आपल्याला ती खाक करून जाते.
काय आता इथंच थांबायचं का पुढचं काय ध्येय आहे अजून?
आहे, माझं पुढचं ध्येय आहे, मला स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरची हवी आहे पोस्ट. बाबांचं स्वप्न आहे ते STI, आणि त्याची प्रिलियम मी पास झाले, आता मेन्स आहे माझ्या पुढे.
बाबांचं काय काय सहकार्य होतं एवढ्या ह्याच्यात तुझ्या यशामध्ये?
आई बाबांचं मला खूप सहकार्य लाभले. ह्या फील्डमध्ये असं आहे की तुम्ही जिद्द चिकाटीने तर सगळेच अभ्यास करतात, संयमाची खूप गरज आहे. मला शेवटी असं झालं की माझी टायपिंगची एक्झाम झाली, त्याच्यानंतर मला असं झालं की किती वाट बघायची रिझल्टची आता. पण आई वडिलांनी, माझ्या मामांनी वगैरे इतका सपोर्ट केला, म्हणले की तुझ्या आमचा म्हणजे त्यांना खूप पॉझिटिव्ह विश्वास होता माझ्यात, मला माझ्यात नव्हतं पण त्यांचा होता, आणि त्यांच्या भरोशावरच मी पुण्यात थांबले इतक्या वर्ष आणि शेवटी झालं.
तुझे आयडियल कोण आहे त्या क्षेत्रातले काय?
माझे आयडियल असं म्हणजे माझे आई वडीलच, कारण माझे खरे प्रेरणादायी तेच आहेत. मी त्यांच्याकडे बघूनच सगळं करते.
ती सोनाली कागदे आई वडिलांच्या इच्छेसाठी तिने महाराष्ट्र सेवेची परीक्षा पास केलेली आहे. NEWS 9 MARATHI, Jagdish Dange.